निश्चितपणे मला सांगायचं आहे की एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड हा राणेसाहेबांनी नेहमीच दाखवलेला आहे आणि त्याच्यामुळे हल्लीच जी काय एक कार्यक्रम झाला, त्या ठिकाणी नौदलाने आपल्याला जी नौका दिलेली आहे ते बुडवण्याचा कार्यक्रम झाला, त्यावेळेला सुद्धा त्याच्यामधून वाद निर्माण होण्याची शक्यता होती, पण तिथं त्यांनी समजूतदारपणा दाखवला. आता नवीन ॲक्वेरियम हे देवगडला होतं आहे आणि ज्या ठिकाणी कोराल्स आहेत त्याच ठिकाणी बोट बुडवली जाणार आहे, म्हणजे ही सुद्धा त्यांच्या समजूतदारपणाचं लक्षण आहे. आणि असं जर एकत्र येऊन सगळ्यांनी काम केलं तर पर्यटनाचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. मी पूर्वीपासून सांगतो की कुठल्याही जिल्ह्यामध्ये दोन जेल नाही आहेत आणि सिंधुदुर्गमध्ये क्राईम रेट एवढा कमी आहे की जे ओरसचं जेल आहे ते जिल्ह्यातल्या सगळ्या कैद्यांना पुरेसं आहे. हे एक ऐतिहासिक जेल आहे ज्याला 150 ते 200 वर्ष झालेली आहे आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी जर पर्यटकांना सुद्धा बघायचं असतं की आतमधून जेल कसं असतं, त्याच्या सिस्टम्स कशा असतात. तुम्ही जर असं एखादा आपण असा एक उपक्रम सुरू केला की पर्यटक येत आहेत तर त्यांना जाऊन अटक वॉरंट द्यायचं, पकडून जेलमध्ये न्यायचं, एक दिवशी जेलमध्ये त्यांना जेवण द्यायचं, संध्याकाळी कोर्टाची जशी ऑर्डर देते की जेलमधून रिलीज करा तशी ऑर्डर नेऊन त्यांना द्यायची आणि मग त्यांना तिथून सोडायचं. म्हणजे हा एक वेगळा अनुभवसुद्धा याच्यामधून घेता येईल. अशा तऱ्हेचं केलं तर तसं घडवणारं पहिलं जेल पर्यटन हे सिंधुदुर्गमध्ये होऊ शकेल असं मला वाटतं. आज एक अपघात दुर्दैवाने झाला आहे, पण त्या अपघातामधून एक चांगलं असं घडलं की ते सगळेच्या सगळे कैदी हे आज ओरसला ट्रान्सफर झालेले आहेत. त्याच्यामुळे ओरसला एवढे कैदी राहू शकतात की नाही कम्फर्टेबली याची सरकारने खात्री करावी, हे जेल डिनोटिफाय करावं आणि पर्यटनासाठी त्याचा वापर व्हावा. कारण सावंतवाडी ही एक सांस्कृतिक राजधानी आहे जी भोसले कुटुंबियांच्या संस्थांचं ते हेडक्वार्टर होतं, तर त्याचं महत्त्व सुद्धा तसंच राहिलं पाहिजे. तर असे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम सावंतवाडीला सुरू झाले पाहिजेत. तर मग मुख्यालयाच्या बाबतीतला जो लढा देताना अनेक लोकांनी त्याग केलेला आहे, मुख्यालय जरी होऊ शकलं नाही तर एक सांस्कृतिक राजधानी म्हणून सावंतवाडीचं महत्त्व निश्चितपणे वाढेल असं मला वाटतं.